तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पण ओंकार ग्राफिक डिझाईन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला केला भावनो. बरेच दिवसानंतर भावनो माफी असावी भावनो, बरेच दिवसानंतर व्हिडिओ येतोय, कारण की भावनो आता मी इंस्टाग्रामला I D कार्डची पोस्ट टाकलेली आहे भावनो, तुम्हाला पण व्हिडिओ येऊन जाईल लवकरच, लक्षात घ्या. I D कार्डची पोस्ट टाकली होती की भावनो I D card design करून भेटेल, तर बऱ्याच जणांचे एवढे भावनो ती पोस्ट पण व्हायरल झाले भावनो, वन मिलियन प्लस त्याला व्ह्यूज आले, त्याच्यामुळे पूर्ण दिवसाला भावनो पन्नास प्लस कॉल येत आहेत भावनो I D कार्डसाठी. त्याच्यामुळे पण ते I D कार्डचं पण भावनो काम करावं लागते, त्याच्यामुळे आपल्याला यूट्यूबवरती व्हिडिओ करायला पण भेटत नाही, अशी परिस्थिती भावनो आता लक्षात घ्या, एवढं काम आलेलं आहे. ओके, तरी पण मी आज भावनो आता तुम्हाला काय केलेलं आहे, जो ही जी डिझाईन आहे भावनो बरेच दिवस झाले आपण रेडी करून ठेवली होती, इंस्टाला पण पोस्ट केलेली आहे, पण व्हिडिओ करायला भेटलेलं नाही, कारण की वेळ नाही आहे, काम पण खूप आहेत, लक्षात घ्या त्यामुळे. ओके, पण आता काय भावनो तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तुम्ही जा लवकरात लवकर व्हिडिओला पूर्ण सपोर्ट करा. ओके, जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे व्ह्यूज सर्व डाऊन झालेले आहे ते लवकरात लवकर तुम्ही काय ते पूर्ण करा. ओके, आणि आपल्या आता म्हणून अठरा हजार मित्रपरिवार भावनो म्हणजे अठरा के जो काय मित्रपरिवार पूर्ण झाला आहे त्याच्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. ओके, तर भावनो चला आता आपण काय करणार आहे, आता आपल्या बॅनरला सुरुवात करणार आहे. ओके, साईज दाखवतो, साईज काय ठेवली आपल्या बॅनरची. नॉर्मली इथं बघू शकता फोटोशॉप पिक्सल लॅबची पी एल पी फाईल पण भेटून जाईल, फक्त तुम्हाला थोडा वेट करावं लागणार आहे, म्हणजे थोडं विश्रांती म्हणजे थोडं थांबावं लागणार आहे पी एल पी फाईल येतपर्यंत. ओके, थोड्या वेळाने तुम्ही चेक करून घ्या. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता विड्थ असणारे पंधरा इंचेस आणि हाईट असणारे दहा. ही फक्त आपण सोशल मीडिया डिझाईन पोस्ट केलेली आहे. तुम्हाला जर फ्लेक्स बनवायचे असेल तुम्ही बनवू शकता, कोणीच अडचण येणार नाही. पूर्ण एडिटेबल फाईल आहेत, बरेच जण भावना आपले फाईल यूज करतात, पण ते त्यांच्या फाईलसाठी यूज करावे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता बॅकग्राऊंडला आपण काय केलेलं आहे, पर्पल कलरचा आपण यामध्ये यूज केलेला आहे. आपण काय करतो, मी थोडं त्याला ना मायनस करतो. इथं बघू शकता मायनस केला, मायनसमध्ये काय झूम म्हणजे केलं आहे, लक्षात घ्या, नाही तर मला स्क्रीनवरती काय होतं जास्त मोठं बघू शकत नाही, डोळे पण एवढे दुखतात ना म्हणून तुम्हाला काय सांगू. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता तुम्हाला मी काय केलं, थोडं बॅकग्राऊंड बनवलं आहे. बघू शकता बॅकग्राऊंड आपण कसं बनवलं आहे, नॉर्मल कलर आपण हे त्याचे कलरचं पॅलेट तुम्हाला दिसतो फोटोशॉपमध्ये. ओके, कोरलमध्ये पण आहे भाऊ, कोरलमध्ये नाही सॉरी, काय बोलू शकता तुम्ही, आपला पिक्सल लॅबमध्ये, पिक्सल लॅबमध्ये पण कलर कडक दिसतात, लक्षात घ्या. असं नाही की पिक्सल लॅबमध्ये काय होत नाही, लक्षात घ्या, बरंच काय काय होतं पिक्सल लॅबमध्ये. त्याच्यानंतर अजून एक भावना त्याला आपण मल्टिप्लाय केलेलं आहे. इथं बघू शकता आता वरती येतो पुढे, पुढे नंतर इथं बघू शकता आपण काय केलेलं आहे, आपण रेडमध्ये आपण हे जे बॅनर बनवतोय त्याचं पोर्शन असणार रेड, कारण की आपल्याला कस्टमरने सांगितले तुमच्याप्रमाणे डिझाईन बनवा. तर म्हणून मी विचार केला चला आपण रेडमध्ये बनवूया, कारण की थोडं क्रिएटिव्हिटी दिसेल. ओके, त्याच्यानंतर आता इथं बघू शकता हे आई आंबे आहे. ओके, आता हे जे आई आंबेचे जे नाव तुम्हाला दिसतंय याला आपण ना लॉकमध्ये घेऊया, नाहीतर मध्ये मध्ये आपल्याला ना सारखं डिस्टर्ब करत बसणार. ओके, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की एवढी माहिती सांगतोय ना म्हणून कोणीच सांगणार नाही, लक्षात घ्या. ते पण वेळ काढून माझी कामं साईडला ठेवून मी तुमच्यासाठी म्हणून व्हिडिओ बनवतोय, पण तुम्ही जर सपोर्ट नाही केला तर कसं वाटणार म्हणून लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता जे आई आंबेचा हा टेक्स्ट आहे तो आपल्याला गुगलला तुम्हाला भेटून जाईल. ओके, तोच आपण घेतला आहे, त्याची ऑपॉर्च्युनिटी ट्वेंटी सिक्स केलेली आहे, तुम्हाला इथे दिसते. पाच व्हिडिओमध्ये तीन स्टेप आधी असणार आहेत म्हणून ते पण मी बोलून सांगतो. ओके, त्याला आता आपण लॉक मारूया. त्याच्यानंतर आता इथं बघू शकता ही आपली काय असणार आहे, दुर्गे मातेचे आपण पी एन जी घेतले, तुम्हाला इथं दिसत असेल पूर्ण क्रॉप वगैरे केलेली आहे. आपण तीन ते चार डिझाईन आलेले आहेत यूट्यूबवरतीच वाटते नवरात्रीच्या भावनं, त्याच्यामध्ये पण हीच आपण पी एन जी फाईल वापरलेली आहे. तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे भेटून जातील, लक्षात घ्या. आता आपण सुरुवात करणार आहे डायरेक्ट भावनं. मी काय करतो, पहिलं मटेरियल ॲड करतो, बॅकग्राऊंड बनवतो, त्याच्यानंतर मटेरियल ॲड करतो, त्याच्यानंतर क्रिएटिव्हिटीला सुरुवात करतो. ओके, आता माझे सर्व जे काय दुर्गा मातेचं आता जे होतं ते मी सर्व ॲड केलेलं आहे. आता मी पुढे काय करणार आहे तुम्हाला इथं दिसतंय. ओके, इथे बघू शकता हे नाव आहे नवरात्री उत्सव. ओके, शारदीय नवरात्री उत्सव हा फॉन्ट आहे भावना, इन्फिनिटीचे फॉन्ट आपण यूज करत असतो. तुमच्या जर जर फॉन्ट नसेल तर तुम्ही फॉन्ट पेड वगैरे परचेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, बघू शकता आपण इथे काय केले, थोडी क्रिएटिव्हिटीसाठी असे हे एकदम वापरलेले आहेत. हा झालेला आहे ग्रुप ग्रुप बघू शकता ह्या ग्रुपमध्ये आपण याला सर्व ॲड करून ठेवले आहे. त्याच्यानंतर आता पुढे इथे बघू शकता लेफ्ट साईडला भावनो जी गोंड्यांची माळ तुम्हाला दिसते. ओके भावनो, पहिला पासवर्ड असणार आहे भावनो ट्वेंटी फाय. त्याच्यानंतर पुढे येऊया, इथे बघू शकता इथं तुम्हाला दिसते. त्याच्यानंतर इथे बघू शकता इथे आयकन आहे, हा असणार आहे भावनो तुम्हाला माहिती असेल घंटी म्हणजे बेल. ओके, त्याचे आपण इथे पी एन जी वगैरे ॲड केले. तुम्ही पण चूज तुमच्या जर असेल जर तुम्ही याच्यामध्ये करू शकता, जेवढं क्रिएटिव्हिटी करता येईल तेवढं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला मंडळाचे बॅनर वगैरे जर आलं म्हणून आम्हाला मंडळातर्फे नवरात्र उत्सव बॅनर डिझाईन करायचं, तुम्ही इथे याची साईज कमी करून प्लस तुम्हाला हे काय करायचं आहे, इथे तुम्ही मंडळाचं नाव वगैरे टाईप करू शकता. ऑलरेडी आपण एक आपल्या इन्स्टाला पोस्ट केलेला आहे, सॅम्पलसाठी तुम्ही पाहू शकता. ओके, त्याच्यानंतर आता पुढे हे तर सर्व झालेलं आहे, एवढं सर निमित्त सर्व मंगलमय शुभेच्छा. इथे काही सांगायची गरज नाही, इथे बघू शकता फक्त तुम्हाला पाहिजेच ते फाईल पूर्ण एकदम क्रिएटिव्हिटी. ओके, तीच फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो, पण त्यासाठी व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड असतात. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे आपण शायरी वगैरे जे काय आहे ना ते आपण इथे ॲड केले. इथे बघू शकता सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. भावना ही तुम्ही म्हणाल भावना आता दहा मिनिटामध्ये तो व्हिडिओ सांगतोय, पण त्या दहा मिनिटासाठी भावना मी दहा दिवस थांबलेला आहे, लक्षात घ्या. ओके, व्हिडिओ बनवण्यासाठी डिझाईन तर दहा दिवसाआधी झालेली आहे, पण व्हिडिओ बनवायला भावना टाईम नाही, लक्षात घ्या. ओके, इथं बघू शकता दोन हजार पंचवीस नवरात्रोत्सव निमित्तचे भावनाचे नवरात्रीचे जे नवरंग तुम्हाला दिसतील त्याचे आपण इथं कडकमध्ये पी एन जी बनवले, तुम्हाला इथं दिसते. बघू शकता ही पी एन जी तुम्ही कुठे पण वापरू शकता तुमच्या डिझाईनमध्ये किंवा कडक लुक येईल. ओके, तिथे तुम्ही क्रिएटिव्हिटी करू शकता. हे झालेलं पूर्ण आपलं बॅनर बघू शकता काय आहे, फक्त एवढंच एक बॅकग्राऊंड बनवलेलं आहे, प्लस त्याच्यानंतर इमेज घेतलेली आहे दुर्गे मातेची. तुम्ही म्हणाल आता भाऊन तू तुला दुर्गा मातेचे वगैरे पी एन जी कुठून भेटतात, तर भावाला आम्हाला कुठून भेटत नाही. तुम्हाला स सिम्पल गुगलला सर्च करायचं आहे, सर्च करून तुम्हाला एच डी क्वालिटीमध्ये जिथे भेटेल इंस्टाग्रामला वगैरे तिथून घेऊन कटिंग करून वगैरे घ्यायचे आहेत. ओके, कटिंग करायला शिका, त्याच्यानंतरच तुम्ही डिझाईन वगैरे कोणती पण डिझाईन असेल ना तुम्ही म्हणा हा चल दे भाऊ मी बनवतो. ओके, ही जेव्हा तुम्हाला फिलिंग येईल ना तेव्हा तुम्हाला समजायचं की डिझाईन आपण क्रिएट करू शकतो. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता शारदीय नवरात्रोत्सव नॉर्मल बॅनर ठेवलेला आहे, पण एकदम क्रिएटिव्हिटी वाटतं बघू शकता तुमच्यासमोर. ओके, पूर्ण ओपन फाईल मी प्रोव्हाइड करत असतो भावनो, पिक्सल लॅबची प्लस पी एच डी file. आणि याच्यामध्ये आता काय करायचे, फोटो वगैरे जे काय असेल ना ते ॲड करायचे. इथं बघू शकता मी तुम्हाला होममध्ये इथं बघू शकता सर्व I D कार्डचेच डिझाईन भावनो आहेत टोटली. बघू शकता लोगो वगैरे design plus I D card, I D card totally I D कार्डचे भावनो कामं एवढे येते ना भावनो तुम्हाला नाही सांगू शकत. ओके, तरी पण आपण मी तुमच्यासाठी व्हिडिओ आज केलेला आहे, कारण की आता वेळ पण कमी आहे म्हणून आपण बोलूया चला व्हिडिओ करूया, कारण की बरेच जणांचे पण व्ह्यूज डाऊन झालेले आहेत भावनो यूट्यूबवरती आपले, तर लवकरात लवकर ते पूर्ण करा अशी माझी इच्छा आहे. ओके, बघू शकता शार शारदीय नवरात्रोत्सव हा जो फॉन्ट आहे ना इन्फिनिटीचा फॉन्ट आहे, पूर्ण एकदम प्रिपेड म्हणजे सॉरी आपण काय बघू शकतो जर मला भेटून जातील जर तुम्ही कुठून परचेस वगैरे केले तर. ओके, ह्यांना जे इफेक्ट वगैरे आहेत ना ते इथं ग्रेडियंट वगैरे इफेक्ट तुम्ही प्रोव्हाइड करू शकता किंवा टेक्चर वगैरे ह्याच्यामध्ये क्लिपिंग मास्क करायचा. ओके, बघू शकता पूर्ण टोटल फक्त काय नाही एवढं फक्त एक बॅकग्राऊंड आहे, एकदम सिम्पलमध्ये आपण डिझाईन मी तुम्हाला प्रोव्हाइड करून दाखवले एकदम हटके. ओके, बघू शकता याच्यामध्ये तुम्ही नवरा आपली जी देवी आहे तुम्हाला दिसते त्यांचा जो फोटो आहे तो पण तुम्ही कमी वगैरे करून काय करू शकता त्याला. दुसरा पासवर्ड असणाऱ्या भावानं कडकमध्ये सांगते भावानं चाळीस फोर झिरो. ओके, व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड असतात भावानो, फक्त सहा अंकी, एका स्टेपमध्ये फक्त दोन अंक असतात. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं, हेचा फोटो आहे तो तुम्ही छोटा वगैरे करून प्लस तुमचं जर काय नाव वगैरे असेल किंवा ग्रुप फोटो जर आला, ओके, तर तुम्ही याला काय करू शकता असं याला सरकवून तुम्हाला इथं दिसतंय बघू शकता. ओके, पी सी पण तुम्हाला बघू शकता रनचा आवाज येत असेल, त्याला पण डिलीट करून टाकूया. ओके, जर तुम्हाला ग्रुप फोटो आले तर मी तुम्हाला ग्रुप फोटोसाठी हे पूर्ण प्रोव्हाइड केलेलं आहे बॅनर. ओके, बघू शकता तुम्ही बनवू शकता, फक्त तुम्हाला क्रिएटिव्हिटी पाहिजे की आपण कसं बॅनर डिझाईन करू शकतो एक डिझाईनमधून. ओके, बघू शकता पूर्ण डिझाईन आपण तुमच्यासमोर आहे. शारदीय नवरात्रोत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ओके, तिसरा पासवर्ड आहे भावांनो पस्तीस. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये, कधी येईल व्हिडिओ माहीत नाही, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला तर पूर्ण बघून घ्या. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड तुम्हाला मी समजावून सांगितलेले आहेत. ओके, धन्यवाद.